या ठिकाणी आपण आता गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. गडाकडे जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे भरपूर विविध विक्रेते या ठिकाणी बसलेले आहेत. इकडच्या बाजूला खूप मोठी यात्रा भरलेली आहे. हे यात्रेमधले फार आपल्याला दिसत आहेत विविध दुकानाचे. गडावर जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे भरपूर स्टॉल वेगवेगळ्या विक्रेत्यांचे लागलेले आहेत. इथून पुढे गेल्यानंतर हे गडाच्या प्रवेशद्वाराचं काम चालू आहे आणि पुढे गेल्यानंतर गडाच्या दोन्ही बाजूनी जाणारा रस्ता या ठिकाणी दुभंगतो आणि पुढे गडाकडे जातो. ह्याचीच गर्दी पुढे गडाकडे सुद्धा आहे. आता आपण पुढे जाऊन गडाचा परिसर, गडाच्या बाहेर लागलेली दर्शन रांग आणि गडाच्या आतमध्ये असलेली दर्शन रांग आपण बघणार आहोत. चला तर जाऊयात आता गडावरती. गडावरती मंदिराजवळ आल्यानंतर आज आषाढी एकादशी निमित्त भाविक भक्तांची जमलेली गर्दी आणि दर्शनासाठी लागलेली रांग आपण बघतोय. ही आहे दर्शन बारी. गडाच्या प्रवेशद्वारामध्ये अशा प्रकारे ही बाहेर लागलेली दर्शनाची बारी आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर परत ही दर्शन बारी भरपूर अशा रांगा असणार आहेत. ही आहे फक्त बाहेरची दर्शन बारी. अशा प्रकारे आज आषाढी एकादशी दिनांक 6 जुलै 2025 रोजी मोठ्या प्रमाणावरती भक्त मंडळींची या ठिकाणी मांदियाळी जमलेली आहे. गडाच्या पायथ्यावरून वर येताना खूप मोठी पार्किंग व्यवस्था आहे आणि त्या पार्किंग व्यवस्थेपासून पुढे गडापर्यंत येत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणावरती यात्रा देखील या ठिकाणी भरलेली दिसते. विविध प्रकारचे विक्रेते यात्रेमध्ये या ठिकाणी भाविक भक्तांच्या सेवेसाठी आलेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती भाविक भक्त श्री nagad narayan महाराजांचे भक्त आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी आलेले आहेत. हे बघतोय आपण मुंग्यांच्या रांगासारखी अशा प्रकारचे हे दर्शन रांग या ठिकाणी लागलेले आहे दोन्ही बाजूने. अशा प्रकारे फराळ वाटप केलं जात आहे. हे मोफत फराळासाठी व्यवस्था या ठिकाणी विविध सामाजिक संघटनामार्फत, विविध संस्थामार्फत आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी भाविक भक्त फराळाचा प्रसादाचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहेत, पंगत करून बसलेले. गडाच्या प्रवेशद्वाराकडे जात असताना ही अशा प्रकारची प्रचंड गर्दी आपल्याला दिसते.
बंडू भाऊराव महाराज यांच्याकडून 50 रुपयांना धन्यवाद.
ही पहा या ठिकाणी ही आहे दर्शन रांग. हळूहळू सावकाश मुंग्यांच्या रांगेप्रमाणे हे दर्शन रांग पुढे पुढे सरकत आहे.
धन्यवाद. रामनाथ मंदिर साखरवाला यांच्याकडून 50 रुपये आणले, धन्यवाद. कल्याण वाघ यांच्याकडून 50 रुपये आणले, धन्यवाद. नारायण सूर्यकांत भगत पटवार यांच्याकडून 100 रुपये देणगी आणले, धन्यवाद. इथे समोर महिला मंडळाने कोणीच बसू नका, उठा उठा, खाली मान घालू नका, उठा पटकन.
गडाला चारही दिशेने प्रवेशद्वार आहेत आणि चारही प्रवेशद्वारामध्ये अशा प्रकारची गर्दी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
महिला मंडळ कोणीच बसू नका खाली, चला चालत राहा. अंबादास शिंदे ठाकरे यांच्याकडून 100 रुपये आणले, धन्यवाद. आसाराम गोरे धनगरवाड यांच्याकडून 50 रुपये आणले, धन्यवाद. राहुल गायकवाड बीड यांच्याकडून 100 रुपये आणले, धन्यवाद. रायामध्ये एकाही महिला मंडळाने बसायचे नाही. मीरा अर्जुन माने यांनी ताबडतोब बाहेर गेटवर जायचे, त्यांच्या घरच्या तिकडे वाट बघतात त्यांची. मीरा अर्जुन माने, मीरा अर्जुन माने, कृपया त्यांना विनंती, त्यांनी ताबडतोब बाहेर गेटवर जायचे, घरचे वाट पाहतात.
गुलाब पोपट पोखरी यांच्याकडून 50 रुपये आले, धन्यवाद. सोमनाथ जाधव यांच्याकडून 100 रुपये आले, धन्यवाद. अमराबाद गायकवाड रोकडे सर्ववर 50 रुपये. ऋषिकेश जगताप 100 रुपये आले, धन्यवाद. आसाराम सुरेश यांच्याकडून 50 आले, धन्यवाद. आता म्हणजे एका महिला मंडळाने बसायचं नाही. महिला मंडळ चला उठा पटापटा. दिंडी यायला लागलेली आहे, उठा लवकर. दत्त बाबा वीर यांच्याकडून 50 रुपये, धन्यवाद. चला रांगा पुढचे पटा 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 पुढे पाय टाकीत चला. एक एक पाय पुढे टाकीत चला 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 चला. रामदास जगदाळे यांच्याकडून 50 रुपयांना धन्यवाद. दत्ता घोंगडे यांच्याकडून 100. आनंद यांच्याकडून 51 रुपयाची देणगी आली, धन्यवाद. राहुल कापसरे यांच्याकडून 50 रुपयाची देणगी आली, धन्यवाद. लक्ष्मण मुकाळे यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली, धन्यवाद. राहुल यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली, धन्यवाद. बाबासाहेब घाडगे यांच्याकडून 50 रुपये आले, धन्यवाद.
हा आहे गडाचा आतील भाग. या ठिकाणी सर्व आतमधल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती भक्तगण मंडळी आपल्याला दिसत आहेत. सर्वत्र खूप गर्दी आहे या ठिकाणी. वासुदेव संपूर्ण गडाचा परिसर भक्त मंडळींनी फुलून गेलेला आहे आज. हे आहे बीडचं अध्यात्म, बीडचं वैशिष्ट्य, बीडची शान. हा एक मार्ग आहे गडामध्ये प्रवेश करण्याचा आणि बाहेर निघण्याचा.
बघतोय आपण अशा प्रकारचं हे अतिशय पवित्र आणि सुंदर अशा प्रकारचं हे आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे श्री क्षेत्र nagad narayan gadh. आज अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या निमित्ताने फुलून गेलेला आहे. वरती लागलेली बाहेरून जी रांग आलेली आहे दर्शन बारी, ती वरती कशा प्रकारे आहे ते आता आपण बघूयात. ते बाहेरून दर्शन घेणारी मंडळी आहेत. हे सभा मंडप आहे आणि बाहेरून बघितलेली जी रांग आहे आपण बघितलेली ती रांग अशा प्रकारे हे गडाच्या आतमध्ये आल्यानंतर खालच्या मजल्यावरून रांग पुढे पुढे सरकते, परत ही रांग वरच्या मजल्यावरती जाते इथून वळून, आणि ही वरच्या मजल्यावर सुद्धा आपण बघू शकतोय. वरच्या मजल्यावर गेल्यानंतर रांग, दर्शनाची रांग पुढे, ही दर्शन रांग अशा प्रकारे वरच्या मजल्यावरून पुढे पुढे सरकत इथून ही रांग परत खाली येते आणि मग आतमध्ये मंदिरामध्ये, मुख्य मंदिरामध्ये प्रवेश दर्शनासाठी दिला जातो. अतिशय शिस्तबद्धरित्या या ठिकाणी सध्या दर्शन चालू आहेत. खाली उतरल्याच्या नंतर बाहेर पण अशा प्रकारे निघण्यासाठी रांग आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आज गड या ठिकाणी भक्तांच्या वर्दळीने फुलून गेलेला आहे. अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण आज गडावरती आहे. तर अशा प्रकारे हे बीडचं वैशिष्ट्य असलेला आपला नारायणगड, श्री क्षेत्र nagad narayan gadh, हे खास बीडच्या वैभवामध्ये भर घालणारं सुंदर आध्यात्मिक ठिकाण आहे.
एकूण जावं लागेल.
हे बीडचं वैभव आहे, आध्यात्मिक वैभव. आपण नक्कीच श्री क्षेत्र नगद नारायणगडाला अवश्य भेट द्या आणि दर्शनाचा लाभ घ्या आणि nagad narayan महाराजांचे आशीर्वाद घ्या. भेटूयात पुढील आपल्या अशाच बीडची आन बान शान असणारे जे काही घटक असतील, जे ठिकाणे असतील त्यांच्या माहितीबद्दलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.